नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आंबा या फळपिकामध्ये आपण फवारणी घेत आहोत, ज्यामध्ये आपल्याला मँगो हापर असतील, कीड असेल, अळी असेल आणि भुरी रोग असेल, करपा असेल, इतर जे रोग येणारे आहेत, यासाठी आपण ही महत्त्वाची फवारणी या घेत आहे व्हिडिओच्या माध्यमामधून. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी साधारण एक अळीनाशक घेतलेलं आहे, ज्यामध्ये की 250 ml घेतलेलं आहे आपण आणि या ठिकाणी 05234 हे आपण 1 किलो घेतलेलं आहे. आणि त्यासाठी असे एक फंगीसाईड म्हणून आपण एक थायमिफाईट आणि मेथॉलिझम 70% असलेलं आपण हे एक 250 ग्राम घेतलेलं आहे. आणि दुसरं बोरान हे 20% असलेलं आपण 100 ग्राम घेतलेलं आहे. आणि एक स्टिकर यावर सिलिकॉन बेस हे आपण 100 ml घेतलेलं आहे. असं आपण हे 200 लिटर पाणी घेतलेलं आहे टाकीमध्ये. या 200 लिटर पाण्यासाठी आपण ही फवारणी घेत आहे. ही कॉम्बिनेशन फवारणी आहे. या फवारणीच्या माध्यमामधून आपण प्रत्यक्ष बागावर जात आहे. या ठिकाणी साधारण मँगो हॉपर असताल, बुरशी असेल, करपा असेल, भुरी रोग असेल, आळी डॅमेज करीत असेल कुठं फ्लोरिंगला, तर यासाठी ही एक महत्त्वाची आपण फवारणी या ठिकाणी घेत आहे. तर प्रत्यक्ष आपण बागावर जात आहेत. यामध्ये हा जो पंप 20 लिटरचा आपण वापरलेला आहे, हे जे औषध आपण सांगलेले आहे, 200 लिटर पाण्यासाठी आपण ही फवारणी करीत आहेत. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, कारण या ठिकाणी बाजरी टाईप हे दिसताना बाजरी टाईप आंबे लागलेले आहेत आणि काही ठिकाणी मोहरी साईज आहेत. तर याच्या कॉम्बिनेशन याची गळती होऊ नये म्हणून आपण ही एक 05234 हे या ठिकाणी औषध विद्रोही खत वापरलेलं आहे. आणि आळी डॅमेज करूनच त्यासाठी आपण या ठिकाणी एक कीटकनाशकसुद्धा आपण अळीनाशक वापरलेलं आहे. आणि महाबाल नावाचं जे कीटकनाशक आपण ह्या ठिकाणी वापरलेलं आहे. आणि दुसरं जे फंगीसाईड एक बुरशीनाशकचा स्प्रे आपण या ठिकाणी वापरलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, ह्या बाजरी टाईप आंबे इथं याची गळती थांबावी, गळती होऊ नये म्हणून ही एक आपण कॉम्बिनेशन फवारणी घेत आहेत. तुम्ही बघू शकता, हा जो बाग दिसतो तुम्हाला केशरचा बाग आहे.
प्रत्यक्ष बघू शकता या ठिकाणी खूप फ्लोरिंग स्टेजहून आपण बाजरी टाईप आंबे झालेले आहे. याचं जे रूपांतर आहे आपल्याला मोठ्या आंब्यात झालं पाहिजे, त्यासाठी ही एक कॉम्बिनेशन आपण फवारणी घेत आहे. आता पाण्याचा प्रश्न झाला. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी पाणी व्यवस्थापन करत असताना आपण झाडाला हळूहळू ताण कमी करीत करावा. काळीची जमीन असेल तर साधारणतः 2 लिटर 3 लिटर पहिल्या दिवशी द्या, असा देत देत 6 लिटर 12 लिटरपर्यंत हळूहळू ताण करा. आणि जर मुरमाड असेल तर लवकर पाणी द्या, जास्त पाणी द्या, कारण फ्लोरा तुमची बाजरी टाईप झालेली आहे, याची गळती होणार नाही. त्यासाठी हे पाणीसुद्धा व्यवस्थापन यामध्ये तुम्ही ड्रिपनं करू शकता किंवा पाटाच्या पाण्याने देऊ शकता. आपण या ठिकाणी ड्रिपची व्यवस्था नसल्यामुळं हे पाटानं पाणी दिलेलं आहे, प्रत्यक्षात तुम्हाला दाखवतो. त्यामुळंच असं फ्लोरिंग स्टेजला आलेलं आहे. हे बघू शकतात पूर्ण झाडं या ठिकाणी मोरानं उचून गेलेली आहे. इथं बाजरी टाईप आंब्याची खूप संख्या झालेली आहे. आता यावर येणारे जे मँगो हपर असतात म्हणजे तुडतुडे, त्यासाठी आपण याच्यामध्ये कॉम्बिनेशन फवारणी घेतलेली आहे. कुठले भुरीचा ढगाळ वातावरणामुळं फंगीसाईड जे बुरशी आहे त्याचा अटॅक होऊ नये म्हणून आपण या ठिकाणी बुरशीचा नाशकसुद्धा या ठिकाणी आपण वापरलेले आहे. प्रत्यक्ष बघू शकता तुम्ही या ठिकाणी आपण फवारणी करीत आहे. हा पॉवर स्प्रे आहे 20 लिटरचा. प्रत्यक्ष आपण या ठिकाणी फवारणी करत आहोत. शेतकरी मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त जे आंब्याचे फळबागवाले शेतकरी आहे तिथपर्यंत शेअर करा, म्हणजे या कितपत व्हिडिओच्या माध्यमामधून त्याचा फायदा होईल. कारण ही एक खूप अतिशय महत्त्वाची आहे. तुम्हाला जर भरपूर आंब्यामध्ये उत्पन्न घ्यायचं असेल तर ही कॉम्बिनेशन फवारणी खूप महत्त्वाची आहे. कारण अशा अवस्थेत बोरांची सुद्धा कमतरता पडती म्हणून याची फुलगळणं होऊन म्हणून आपण 20% असलेलं बोरानसुद्धा या ठिकाणी 100 ग्राम घेतलेलं आहे 200 लिटरच्या पाण्यासाठी. ही जे कॉम्बिनेशन फवारणी मी सांगितली आहे तुम्हाला, ही 200 लिटर पाण्यासाठी औषधं आपण एवढे वापरलेली आहे. इथं बघू शकता तुम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष फवारणी आपण बागावर करीत आहोत. शेतकरी मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर करा, लाईक करा, एक कमेंट करा तुमच्याकडे कोणता बाग आहे ते. हा जो बाग दिसतो तुम्हाला हा केशरचा बाग आहे, पूर्ण बघू शकता माझ्या पाठीमागं. धन्यवाद.